शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनता, विशेषतः ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ग्राम दरबार ही संकल्पना राबवण्यात येत असून केवळ तोंडी तक्रार न करता विविध योजनांविषयी पाठपुरावा करताना लेखी स्वरूपात संबंधित विभागाशी संपर्क साधावा, सर्व कागदपत्रांची पूर्तता करून शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा, असं प्रतिपादन गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी केलं आहे.
एक दिवस गावकऱ्यांसोबत हा महाराष्ट्र सरकारचा नाविन्यपूर्ण उपक्रम असून त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त आणि गटविकास अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे सिल्लोड तालुक्यातील अंभई येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात ग्रामदरबार भरविण्यात आला होता. पंचायत समिती विस्तार अधिकारी साहेबराव शेळके यांनी उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले. कृषी सहाय्यक कृष्णा वाघ यांनी कृषी विभागाच्या योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दामू अण्णा गव्हाणे यांनी केले. कार्यक्रमास उपसरपंच रईस देशमुख, ग्रामपंचायत अधिकारी BS Mukade, ग्रामपंचायत सदस्य, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण गट समन्वयक केशवकांत बुलबुले, जिल्हा परिषद पाणीपुरवठा उपअभियंता AS Katkar, anganwadi पर्यवेक्षिका प्रियंका वाघमारे, केंद्रीय जिल्हा परिषद शाळा अंभई केंद्र प्रमुख मुस्तफा शहा, शासकीय पशुवैद्यकीय डॉक्टर अक्षय सूर्यवंशी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य सेविका आणि कर्मचारी, विविध शासकीय सेवेतील कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच शेतकरी, घरकुल लाभार्थी आदींची उपस्थिती होती. Anis Baig, MCN news, Ambhai.